नमस्कार. 2021च्या प्रथम आवृत्तीनुसार मराठी बालभारतीमधील हा पाठ घरभर प्रकाश, light all over the house. Sahajpur नावाचे गाव होते. त्या गावात केशव आणि त्याची पत्नी लक्ष्मी हे शेतकरी कुटुंब राहत होते. त्यांना दोन मुले होती, आरव आणि सायली. ते सगळेजण खूप आनंदात राहायचे. आरव आणि सायली दोघेही रोज शाळेत जात असत. शाळेतून आल्यावर ते दोघे आई बाबांना कामात मदत करायचे. एके दिवशी बाबांनी दोघात मिळून 10 रुपये दिले. मुलांना आनंद झाला. बाबा म्हणतात, मुलांनो, या पैशातून तुम्ही घर भरून जाईल अशी वस्तू आणू शकाल का? मुले विचार करतात, घर भरून जाईल एवढी वस्तू कशी आणायची आणि तीही एवढ्याशा पैशात? मुलांना प्रश्न पडला. त्यांना काही सुचेना. ते एका दुकानात गेले. तिथे त्यांना अनेक वस्तू दिसल्या. दोघांनी मिळून खूप विचार केला. त्यांना एक युक्ती सुचली. दुकानातून दोघांनी एक पणती विकत घेतली. संध्याकाळ झाली. त्यांनी पणतीत तेल ओतले, कापसाची वात केली, पणती लावून ठेवली. तेवढ्यात आई बाबा आले. त्यांनी पाहिले, सारे घर प्रकाशाने उजळून निघाले होते. मुले म्हणतात, आम्ही घर भरून जाणारी वस्तू आणली. आई बाबा म्हणतात, अरे वा, कमालच केलीत तुम्ही. दोन्ही मुलांनी एकत्रित विचार करून कल्पकतेने आपण विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर शोधले. याचा आई बाबांना खूप आनंद झाला. त्यांनी दोन्ही मुलांना जवळ घेतले व शाबासकी दिली.